नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण गोविंदवाडी बायपास रस्त्यातील एकशे आठ कुटुंब बाधितांचा पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवर. रिपब्लिकन सेना आमरण उपोषण दोन हजार पाच पासून BSUP प्रकल्प रस्ता रुंदीकरण बाधितांचे कल्याण डोंबिवली महानगरपालिका विरोधात विविध मागण्यासह आमरण उपोषण. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल तसेच स्थानिक स्वराज्य संस्था असतील, हे नवीन योजना प्रकल्प राबवित असताना त्या संबंधित लोकांच्या जमिनी, शेती ताब्यात घेतात आणि जे लोक प्रकल्प बाधित होतात त्यांना त्यांचा मोबदला म्हणून त्यांचे पुनर्वसन करतात. परंतु अशातच कल्याणमधील गोविंदवाडी बायपास रस्ता रुंदीकरणात ज्यांचे घरे गेले आहेत अशा एकशे आठ बाधितांचा पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवर आला असून उपोषणकर्त्यांनी आपल्या काही मागण्या प्रशासनासमोर ठेवत आमरण उपोषण केले आहे. या आमरण उपोषणाची दखल न घेतल्याने बाधितांद्वारे केडीएमसीच्या मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी बाधितांनी आपल्या काही प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. दोन हजार पाच पासून गोविंदवाडी बायपास रस्ता रुंदीकरण बाधित एकशे आठ कुटुंबांचे त्वरित पुनर्वसन करण्यात यावे. रेतीबंदर कल्याण पश्चिम व महानगरपालिका क्षेत्रातील बाधित सर्व परिवारांचे त्वरित पुनर्वसन करण्यात यावे. BSUP प्रकल्पामध्ये भ्रष्टाचार करून अनधिकृत घरे देणाऱ्या महानगरपालिका कर्मचारी व अधिकारी यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. माननीय श्री अर्जुन अहिरे, शहर अभियंता तथा अध्यक्ष पुनर्वसन समिती यांच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका दिनांक पंचवीस दहा दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार त्वरित कारवाई करण्यात यावी. या दरम्यान आंदोलक महिलांनी संतप्त प्रतिक्रिया देत सांगितले, आम्हाला पस्तीस वर्ष झाले येथे राहून, मुलांची लग्न झाले, अजूनपर्यंत आमचे पुनर्वसन झाले नाही. आम्ही भाड्याच्या घरात राहतो, आम्हाला आमच्या हक्काचे घरे नाहीत. यावर आता केडीएमसी प्रशासन तसेच संबंधित विभाग काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशा प्रकारे गोविंदवाडी बायपास रस्ता रुंदीकरण बाधितांचे आमरण उपोषण केडीएमसी प्रवेशद्वार येथे चालू आहे.
घराच्या मागण्या आहे. तीस पस्तीस वर्ष झाले, आमच्या पोरांचे लग्न झाले, आम्ही भाड्यानेच राहतो. आम्ही न- पूरग्रस्त आहेत रेती बंदरला. सरे पांढऱ्या बाया झाल्या का अजून घर नाही काय नाही. दोन हजार तीन ला घर तुटलेले आहे आमचे.
काय महापालिकेचं काय म्हणणं आहे?
महापालिकाचं म्हणणं म्हणजे देतच नाही. फाईल घेतात मध्ये ठेवतात, फाईल घेतात मध्ये ठेवतात, देतच नाही. आम्ही मोर्चे मुंबईला घेऊन गेलो, कुठं कुठं गेलो. आता उपेशनला तिसरी वेळ आहे बसायची. काहीच नाही मागण्या आमच्या पुढे झाल्या.
इकडचे गेले, इकडचे गेले, मधच्या मध्येच आहेत आम्ही. आजपर्यंत आम्हाला गेलेच नाही. तेव्हापासून आम्ही चकरा घालतो, मोर्चा काढतो, काय करतो, कोणी आमचा भागच घेईना. आता देऊ, नंतर देऊ, मग देऊ, असे खाली एवढं बोलते. त्याच्या अजून घेतच नाही. कालपासून उपासनाला बसलं, कोणी काय आमचा भाग घेईना.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.